अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा फाट्याजवळ सोमवारी मध्यरात्री भीषण आग लागून रासने कुटुंबातील पाच जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. नेवासा फाट्यालगत रस्त्यालगत असलेल्या कालिका फर्निचर या मयूर रासने यांच्या दुकानाला मध्यरात्री साडे अकरा ते दीड वाजण्याच्या दरम्यान आग लागली. आगीमुळे उठलेला प्रचंड धूर वरच्या मजल्यावर असलेल्या घरात शिरला. त्यावेळी सर्वजण गाढ झोपेत असल्याने पळ काढता आला नाही आणि धुरामुळे पाच जणांचा यामध्ये मृत्यू झालाय. मृतामध्ये मयूर रासने वय पंचेचाळीस, पत्नी पायल वय अडोतीस, मुलगा अंश वय दहा, दुसरा मुलगा चैतन्य वय सात आणि आजी सिंधुताई रासने वय अंदाजे पंच्याऐंशी यांचा समावेश आहे. तर यश किरण रासने वय पंचवीस हा गंभीर जखमी असून उपचार त्याच्यावर सुरू असून त्याची प्रकृती स्थिर आहे. अग्निशामक दलाने आग नियंत्रणात आणली, मात्र याचा कारण अद्यापही समजू शकलं नाही. या हृदयद्रावक घटनेने संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यासह नेवासा परिसरात शोककळा पसरली आहे.
Aaj Marathi बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.